All India SC ST Employees Association Nashik Road Karshan machine कारखाना प्रणित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीनं भीमगीतांच्या बहारदार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. जेलरोड इथल्या नारायण बापू नगर चौकात आयोजित या कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून समितीच्या वतीनं पूजन करण्यात आलं. तसंच बुद्धवंदना घेऊन कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली.
छत्रपती शाहू महाराज की, महात्मा ज्योतिबा फुले यांचा, All India SC Association, SC जिंदाबाद.
नमामि संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि. समादियामि. साधु साधु साधु.
दरम्यान उपस्थित मान्यवरांचा कार्यक्रमाच्या अध्यक्षा सुचित्राताई गांगुर्डे दिवे, स्वागताध्यक्ष मिलिंद देहाडे यांच्या वतीनं स्वागत सत्कार करण्यात आला.
आमचे जयंतीचे अध्यक्ष अनिल चोपडे साहेब त्यांचा या ठिकाणी शॉल आणि पुष्प देऊन सन्मान करतील असे मी त्यांना विनंती करतो. सतीश केदारे साहेब, अनिल चोपडे साहेब. इथे. टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. नेते, या वार्डाचे प्रमुख प्रशांत भाऊ दिवे यांचा सत्कार अनिल जगताप करत आहेत.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी तसेच आमच्या रेल्वे ट्रॅक्शन कारखान्याचे सहाय्यक कारखाना प्रबंधक NS Bavaskar साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं सुद्धा या ठिकाणी आमचे सन्माननीय उपाध्यक्ष साहेब दीपक धिवर साहेब त्यांचा सन्मान करतील अशी मी त्यांना विनंती करतो. दीपक धिवर साहेब. या ठिकाणी या वार्डाचे प्रमुख कैलास आढाव साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं सुद्धा या ठिकाणी समितीच्या वतीनं या ठिकाणी जाहीर सत्कार करण्यात येत आहे. त्यांनी त्याचा सन्मान करावा. या ठिकाणी अजित अंकुश साहेब या ठिकाणी त्यांचा सत्कार करतील, या समितीचे खजिनदार कैलास आढाव साहेब.
यावेळी CWMTW Nashik रोडचे आलोक शर्मा, BMW कारखाना प्रबंधक NS Bawaskar, zonal secretary Satish Kedare, zonal सदस्य मुंबई हेमंत गांधले, NST Byculla वर्कशॉपचे अध्यक्ष अशोक सुरवाडे, सागर गरुड, किरण आहेर, कल्याण आहिरे, जॉय देठे, सुनील तगारे, संतोष पगारे आदी मान्यवरांसह जयंती अध्यक्ष अनिल चोपडे, उपाध्यक्ष दीपक दिवर, कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष तथा झोनल उपाध्यक्ष मिलिंद देहाडे, कार्यक्रमाच्या अध्यक्षा सुचित्राताई प्रताप गांगुर्डे दिवे आदी मान्यवरांसह संयोजक समितीचे समीर साळवे, अविनाश कटारे, अनिल जगताप, निलेश रोकडे, अजित अंकुश, वैभव आहिरे, हेमंत गवई, शीतल तिरपुडे, सारिका जाधव, संध्या केदारे, सिस्टर लोखंडे, आकाश निकम, आशिष शिरसाट, सतीश निकम, शंकर दत्ता, रवी पानसंगे, मुजुमदार सर, PD Nikam आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर भारत पाटील, सचिन धोंगडे, प्रशांत महाजन, मनोहर पैठणकर, नाशिक रोड मनपा माजी सभापती प्रशांत दिवे, माजी नगरसेवक हरीश भडांगे, नाशिक रोड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष रोहित निर्भवने, संजय काळे, दीपक शिरसाट, अरुण शेजवळ, PK Gangurde, शाहीर रंगनाथ ढेंगळे, सोमनाथ गायकवाड, हरीश भालेराव, शैलेश दानी, हरीश जाधव, सुनील बर्वे, शरद भालेराव, रत्नाकर साळवे, ॲडव्होकेट प्रदीप गोसावी, अमित दिवे, लीलाबाई पगारे, ज्योती शिरसाट, सुषमा उबाळे, सुशीला जोपुळकर, पूजा गोसावी आदींसह इगतपुरी बुद्धविहार कमिटीचे अध्यक्ष भास्कर बर्वे, आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक गंगाधर आहिरे, भारतीय बौद्ध महासभेचे केंद्रीय शिक्षक PK Gangurde, Lata Dehade, Surekha Barve, Chandrakala Gangurde, Kavita Dehade, Namdev Sarode, Kiran Gangurde, Mayur Chopde, Pratap Gangurde, Swaraj Gangurde आदी मान्यवर उपस्थित होते. तदनंतर महाराष्ट्राच्या ख्यातनाम गायिका तथा लयबळ आलं फेम मंजुषा शिंदे तसंच संच पुणे यांच्या एकापेक्षा एक बहारदार आणि प्रबोधनात्मक गीतांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं.
चंद्राला लाजवी लाजवी तारका, चंद्राला लाजवी लाजवी तारका, नाही चेहरा जगी, नाही चेहरा जगी मर्मासारखा, नाही चेहरा आभाळाचं आपल्या नजरेने आपल्याला खूप मोठं आभाळ दिसतं, पण त्याचं सुद्धा एक स्वप्न आहे. काय? आभाळाचं स्वप्न बघा बघा केवळ, अहो बघा केवळ. आणि त्या आभाळाला वाटे, आभाळाला वाटे, अरे आभाळाला वाटे व्हावं भीमा एवढ, व्हावं भीमा एवढ. त्या आभाळाला वाटे व्हावं भीमा एवढ, व्हावं भीमा एवढ. आभाळाला वाटे व्हावं भीमा एवढ, व्हावं भीमा एवढ. ओ आभाळाचं स्वप्न बघा बघा केवळ, अहो बघा केवळ. बघा. ऐ मनुवादियो तुम लगाओ दीजा, ऐ मनुवादियो तुम लगाओ जीजा. जब तलक है ये धरती आसमान, जब तलक है ये धरती आसमान, नहीं बदलेगा भीम संविधान. जब तलक है ये. मॉनिटरमध्ये द्या थोडा. माझी माय म्हणते, अगं लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं पण माझ्या दुबळ्या पोरात. बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं ओ लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या. बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, माझ्या भीमाच्या नावाचं. सांगू सांगू मी किती केले म्हणते कष्ट, भेट काय आले कणकण आली उष्ट.
रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.